करणारे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस मी प्रथमतः अभिवादन करतो. आज इथे इंडिया आघाडीचे नागपूर लोकसभेकरता जे उमेदवार आहेत, काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार विकासभाऊ ठाकरे यांच्या चुनाव प्रित्यर्थ इथे आजची सभा आयोजित केलेली आहे. या सभेला उपस्थित माजी आमदार, राष्ट्रवादी पक्षाचे नेते आमचे बंधू प्रकाश गजबेजी, त्याचप्रमाणे शिवसेनेचे शेखर सावरबांधेजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे दुसरे आमचे मित्र मोरेश्वर जाधवजी, त्याचप्रमाणे आमच्या नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे मुख्य सचिव डॉक्टर गजराज हटेवारजी, तसेच आंबेडकर चळवळीतील आपल्या विभागातील नेते आणि काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर विठ्ठलरावजी कोंबाळे, आमच्या ब्लॉकचे अध्यक्ष दिनेशभाऊ तराडेजी, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आवाज इंडियाचे प्रीतमभाऊ बुलकुंडे, नागपूर ग्रामीण काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे आमचे मित्र अध्यक्ष आहेत ते नागपूर ग्रामीणचे राहुल गरडेजी, सेवा दलाचे अध्यक्ष माझे मित्र प्रवीण भाऊ, त्याचप्रमाणे आजची सभा आयोजित केलेली आहे. या सभेला विलासभाऊ मुत्तेमवार माजी खासदार, आमदार डॉक्टर नितीन राऊत, माजी मंत्री सतीशभाऊ चतुर्वेदी हे सुद्धा या जाहीर सभेला संबोधित करण्याकरता येणार आहेत. आज इथे आपल्याला ही जाहीर सभा का घ्यावी लागली? गेल्या दहा वर्षापासून या देशामध्ये हुकुमशाही प्रवृत्ती मोठ्या प्रमाणात नांदत आहे आणि या हुकुमशाही प्रवृत्तीला आपल्याला नष्ट करण्याकरिता म्हणून आज आपण इथे जमलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या भारत देशाला एक महान संविधान दिलेलं आहे आणि.